Hey guys, welcome back to the channel. मी हळू याच्यासाठी बोलते कारण आत्ता वाजलेत रात्रीचे 11 आणि इवाचे डॅडी झोपलेले आहेत आणि मला आणि इवाला झोप आली, मला आणि इवाला भूक लागली आहे. त्यामुळे आमच्याकडे एक पिझ्झा बेस अवेलेबल होता. काल आम्ही खूप सारे सँडविचेस आणि पिझ्झा बनवले होते. सो तो एक बेस अवेलेबल होता आणि कॅप्सिकम पण होतं आणि नंतर घरी असतं टोमॅटो. फक्त आमच्याकडे पनीर वगैरे नव्हता, पण तरीसुद्धा याच्यावर मी काय काय टाकलं आहे सांगते. अनियन, टोमॅटो, कॅप्सिकम, चीज होतं ऑलरेडी, चिली फ्लेक्स, हे सगळं घरी अवेलेबल होतं. पिझ्झा सॉस सुद्धा होता आणि खूप बराच दिवस झालं पिझ्झा अँड पास्ता सॉस आणि येस, एक मिनिट.
वॉशरूम करून आले.
सो आता आम्ही हे सगळं अवनमध्ये ठेवणार आहेत आणि बघू शकता किती यम्मी पिझ्झा दिसतोय.
मम्मीचे पप्पा झोपले.
समझ रहे हो?
मम्मीचे पप्पा म्हणजे माझे हसबंड. तर याच्यावर आम्ही भरभरून चीज टाकलेली आहे आणि फक्त पनीरची कमी आहे. होप आता हे टेस्टी लागावं. मी आता हे अवनमध्ये ठेवून देते.
आणि आता 12 वाजले. तुम्हाला काय सांगू, आता 12 वाजले आणि आता बनवायला आम्ही.
अरे तू जा रही.
येस, मी कॅमेरा सेट करते अगोदर.
वाव, किती छान आहे.
एक मिनटं बंद करू दे. हात नको लावू, आता मी चालू करणार आहे बा. सो आता मी हे 230 डिग्रीवर ठेवलेले आहे टेम्परेचर आणि हे 15 मिनटं.
आणि आता टुक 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 करायले.
तर होप किंवा आता हात नको लावू प्लीज. तर आता तुम्ही बघू शकता खाली गरम होतं आहे. आता हे एक 10 ते 15, 10 मिनटात रेडी होऊन जाईल.
एकदम लाल.
बोल, तुझं काय म्हणणं आहे?
ओय, थांब थांब थांब, खाली एक ते वर खूप आणि खूप खाली लाईट लागली आहे ना.
इवा, तुला भूक लागली आहे ना? येस, आता पूर्ण तापला आहे कारण मी जास्त डिग्री केले ना एकदमच.
आग लागली.
तर मी कमी केलं असतं पण मला खूप जास्त भूक लागली. चला आपण जाऊया. मला गॅस बंद करू दे.
सिलेंडर.
गॅस बंद करून टाकला मी. चल,
सिलेंडर. चल आपण हॉलवर बसू.
किती तापले ते. माझी हॉलची लाईट बंद आहे, मी अगोदर ती चालू करते. आणि आत्ता व्लॉग बनवण्याचा काहीच प्लॅन नव्हता. माझा अवतार किती झाला, आता झोपायची वेळ आली आहे. खूप सारे लोक बघणार आणि आपण
आणि बघा बघा, 12 वाजणार आहे.
नाही, 12 नाही, 10:30, 11 वाजलेले आहेत. जास्त टाईम झालेला नाही आहे इकडे.
मी चीज खाल्ली होती.
हो, हिने चीज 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 खाल्लं आणि आमच्याकडे थोडंसं चीज होतं, म्हणजे फक्त दोन क्यूब्स होत्या आणि आम्ही त्या दोन्हीच्या दोन्ही त्याच्यावर खिसून टाकल्या. बटर थोडंसं होता. म्हणजे आम्ही काल परवा दिवशी आपण सँडविचेस बनवले होते का खूप सारे. तिला परवा नाही कळत. होच बोलणार आहे की नाही वा? तर आम्ही 2-3 दिवसाखाली खूप सारे सँडविचेस आणि दोन पॅकेट पिझ्झा बेस आणले होते, जे एका पॅकेटमध्ये दोन पिझ्झा बेस होते.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर त्यातले मी तीन त्या दिवशी बनवले होते आणि एक उरला होता.
माझं सायकल बघा ना.
तर
माझी सायकल बघा.
मला आता गरमी होते. जेव्हा पिझ्झा रेडी होईल बनवून तेव्हा आपण बोलूया. I think इथे एक ना कॉक्रोच आहे. आम्ही खूप झोपल्याच्या नंतर उठलो आहे ना, आम्ही थोडा वेळ झोपलो होतो. उद्या आहे संडे आणि शूज पसारा ॲज युजल.
अरे, तुम्हाला काय सांगू, आणि मम्मी पप्पा लुडो खेळत होते आणि मग पप्पा आधी जिंकले, मग मी आणि मम्मी खेळले, मग मम्मी जिंकली आणि मग मी लास्टला मी जिंकली.
ठीक है, अरे ठीक है, अरे साला.
हो ना?
हिने मला इतकं परेशान केलं आहे लुडोसाठी. तिचं म्हणणं होतं की मी जिंकायचंच नाही आणि लास्टला माझी जी लुडोची जी हे असतं ते ऑटोवर गेलं एकच <laughs> आणि मग माझ्या हातात काही नव्हतं, त्यात ती मेली आणि मी जिंकले. तिला थोडंसं राग येत होता, बस इतकंच.
अरे, मी काय सांगू?
चला, पिझ्झा बघूयात कुठपर्यंत आलाय. जास्त जरी याला केलं ना, हे काय पातळ झालंय चीज. जास्त वेळ आपण ह्याला जर पातळ करत बसलो ना तर
खूप कच्चे कच्चे बनून जात.
हां, जास्त कडक बनून जातं ना. बरोबर आहे, ते खूप जास्त कडक होऊन बसतं. बाहेरच्या पिझ्झासारखा हा पिझ्झा बनत नाही, पण ठीकठाक.
अरे मम्मा, मी काय तर सांगू, सब मम्मी को मम्मी बोलते तो मैं क्या बोलती? मैया की गैया.
Instagram trend. तुझी मम्मी तशीच करते का? मैया की गैया. इंस्टाग्राम बघून मुलं पागल झाली आहेत. सो चालू आहे, बघू शकता. भेटूया पिझ्झा रेडी झाल्यानंतर.
लोकांना बघा, मी सायकलवर बसले. Guys, welcome to my channel.
Vlog सुरू होऊन 15 मिनिटं झाली, आत्ता welcome.
आणि आता पिझ्झा तर झालं. खूप वेळ ठेवलं ना तर खूप मतलब खूप कच्चं होऊन जातं, है ना?
येस.
येस, सही केली मी, सही जवाब.
जोपर्यंत ते थंड होत नाही मी माझा पूर्ण किचन वट्टा आवरून घेते. पूर्ण नाही आवरत आता, मला खूप कंटाळा आला आहे. जेवढं जेवढं मी घाण केली नाही तर तेवढंच आवरणार आहे.
Pizza base sir.
अरे लोकांनो, रोज ही घाण करती आणि क्लीन करती. अंडा फोड़ दूंगी इसका, पैनकेक का.
Thank you. अच्छा.
आ, आ, आ.
गरम आहे, गरम आहे. सो मी हे सगळं व्यवस्थित असं क्लीन करून घेते.
मादरी हो आ, मादरी मम्मी हो बदमाश.
बऱ्यापैकी क्लीन केलेली आहे. एवढी भांडी पडलेली आहेत जी मी आता सकाळी साफ करणार आहे. आज थोडासा मूड ऑफ पण आहे माझा, कारण माझे खूप हात पेन करतायत, काही ना काही दुखणं चालूच असतं. सो आता पिझ्झा रेडी आहे, मी कट करते त्याला लगेच.
लोक
रेडी आहे, बघू शकता बऱ्यापैकी रेडी आहे,
आहो, ते तर सोडा आहो.
छान असा रेडी आहे मस्तपैकी.
अरे तिचं तर बघू नका, पण मी कशी सोबत खेळते बघा मी.
माझं चालूच राहणार आहे. यम पिझ्झा एकदम.
काका लोक.
मी ना या शूटिंगच्या नादामध्ये एखाद्या दिवशी पोळून घेईल. तर माझा मस्त असा पिझ्झा रेडी आहे, मी याला आता कट करणार आहे. इवा गरम आहे प्लीज, हा तू घाई गडबड नको करू.
अरे ते तर सोडा, पण नूडल्स सोडते मी तर बनू शकतो हे ना मॅगी.
कधी कधी ना इवा इतकी बडबड करायला लागते, त्याची काही लिमिट नाही. मी कशामध्ये घेऊ? याच्यामध्ये घेते, एक साध्या प्लेटमध्ये पिझ्झा घेते.
तिथे तर नवरे झोपले आणि आम्ही दोघे आधीच उठले. आधीच आम्ही उठून बसले पिझ्झा खायला.
तू आमचे डॅडी पण बोलू शकते इवा. थोडंसं चिटकलं होतं, चला आता आपण याला कट करूया.
काय रो चिटकलं तर चिटकलो हो ना लोकांनो.
यम झाला यम.
यम्मी
काश मी तुम्हाला दाखवू शकले असते, मी कट केल्याच्या नंतर दाखवते.
यम्मी.
पण ना जेव्हा पिझ्झावर पनीर असतं ना, तर नॉनव्हेज तर आपण बनवत नाही घरी, जेव्हा पनीर असतं ना त्याची मजाच काही और असते. पण आमच्याकडे पनीर अवेलेबल नव्हतं, कारण आम्ही ते त्या दिवशी संपवून टाकलं होतं आणि पनीर जास्त दिवस टिकत पण नाही. वेट, मी दाखवते. मस्त असा पिझ्झा रेडी आहे. मी आणि इवा आता खाणार आहे. तुम्ही बघू शकता किती यम आहे. चलो खाऊया आपण.
मी तुम्हाला खाऊन
दाखवते कसा झालाय. ज्याच्यावर सगळ्यात जास्त चीज आहे तो मी खाणार
काय गं मम्मी?
पिझ्झा. पण इवा गरम आहे, ती बॉटल घेऊन ये, मी टेस्ट करून दाखवणार.
पाणी गेलो मॅडम.
याच्यामध्ये ना थोडंसं पनीर कमी आहे, पण याची टेस्ट इतकी सुंदर आहे.
असं कर मम्मा, असं कर.
कांदे,
बस बस, मी खाते ना जेव्हा तेव्हा मला तिखट लागते.
कांदे, कॅप्सिकम हे जे आहे थोडंसं फ्राय करून घ्यायला,
आणि टमाटर, हा टमाटर.
यस, आणि टमाटर हे जर थोडंसं फ्राय करून घेतलं असतं ना मसाला, अरे आपण सॉल्ट नाही टाकली पण ठीक आहे, पिझ्झा सॉसमध्ये होता सॉल्ट. हे जर सगळं फ्राय करून टाकलं असतं ना थोडंसं परतवून, थोडंसं कच्चं लागलं नसतं आणि थोडासा कच्चा लागतोय. सो यम झाला पिझ्झा.
उई, बाबा, किती डाला है इसमें तूने.
तेव्हा हे सगळं काढशील तर खाणार काय?
इतकी सुंदर चीज, तुम्हाला काय सांगू, इतकी सुंदर चीज.
अगं पण कॅप्सिकम पण खा ना.
असं कोण नको. तिकडे नाही तर.
ही ना खोटं बोलतीये कॅमेऱ्याच्या समोर. हिने आत्ता बोलले मला की हे सगळं काढून दे याच्यावरचं, म्हणजे चीज चीज सोडून बाकी सगळं काढून दे असं बोलली ही. बोलली आहेस ना, खरं सांग.
तिकड लावते मी.
एक पण सगळं खायला पाहिजे ना. कॅप्सिकम पण हेल्दी असतं.
बघा आता तिखट लागते.
इवाला व्लॉग बनवायला एवढं आवडतं. सॉरी. सो गाईज, आम्ही पिझ्झा एन्जॉय करतोय. सॉरी, मी तुम्हाला इथून देऊ शकत नाही. एवढाच ब्लॉग होता, एक मजा मस्ती म्हणून ब्लॉग सुरू केला होता. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
बाय.